नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, Dipyogsheti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली पंधरा क्विंटल. कमीत कमी दर आलेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत वीस हजार रुपये, सरासरी दर आलेत बारा हजार पाचशे रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आठ हजार आठशे नग, कमीत कमी दर आलेत एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत दोन हजार रुपये, सरासरी दर आलेत एक हजार सहाशे रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली अडुसष्ट क्विंटल. कमीत कमी दर आले दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चौदा हजार रुपये, सरासरी दर आलेत बारा हजार रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली बारा हजार नग, कमीत कमी दर आलेत पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर आलेत वीस रुपये, सरासरी दर आलेत सतरा रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली सहाशे तीस नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आलेत वीस रुपये, सरासरी दर आलेत पंधरा रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली आठ क्विंटल, कमीत कमी दर आलेत नऊ हजार तीस रुपये, जास्तीत जास्त दर आलेत दहा हजार रुपये, सरासरी दर आलेत नऊ हजार पाचशे पन्नास रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली दोन हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आलेत अठरा रुपये, सरासरी दर आलेत पंधरा रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली वीस क्विंटल, कमीत कमी दर आलेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत नऊ हजार रुपये, सरासरी दर आलेत सात हजार रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली तेरा क्विंटल, कमीत कमी दर आले दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सतरा हजार रुपये, सरासरी दर आले तेरा हजार पाचशे रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली नऊ हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले तीस रुपये, जास्तीत जास्त दर आले साठ रुपये, सरासरी दर आले पंचेचाळीस रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आलेत नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पंधरा हजार रुपये, सरासरी दर आले तेरा हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली आठ क्विंटल, कमीत कमी दर आले सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊ हजार रुपये, सरासरी दर आले सात हजार पाचशे रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली दोन क्विंटल, कमीत कमी दर आले सतरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एकोणवीस हजार रुपये, सरासरी दर आले अठरा हजार रुपये. धन्यवाद.